कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं, जिथे आपले शब्द संपतात, पण डोळे बोलायला लागतात. ही आहे एक अशीच हृदयस्पर्शी गोष्ट, एका आईची आणि तिच्या हरवलेल्या पण पुन्हा जन्म घेऊन आलेल्या मुलाची. तिचं नाव होतं Sumatibai, वय 75. जगाच्या रंगमंचावर अनेक नात्यांच्या भूमिका निभावलेल्या Sumatibai आज मात्र एकट्या वृद्धाश्रमाच्या एका खिडकीतून बाहेर पाहत. ती नुकतीच दाखल झाली होती Dr. Jadhav यांच्या वृद्धाश्रमात. पण तिच्या मनात होती आशा की ही फक्त काही दिवसांचीच गोष्ट आहे. माझी मुलं मला घेऊन जातील, हे फक्त थोडे दिवसच आहेत, ती सारखीच म्हणायची. पण दिवस जात होते, आठवडे झाले, कोणताही फोन नाही, भेट नाही. एक विचार तिच्या डोळ्यात खोल झिरपत गेला. त्या घरात दररोज येणाऱ्या डॉक्टरांचं नाव होतं Dr. Jadhav. प्रत्येक वृद्धाशी प्रेमाने बोलणारे, समजून घेणारे. एक दिवस त्यांनी तिच्या हातात चहा दिला आणि हळूच बसले आणि मग त्यांनी म्हटलं, आई, एक गुपित सांगू का? मी तुझा मागच्या जन्मात हरवलेला मुलगा आहे. हो, तोच. या जन्मात डॉक्टर झालो, कारण तुझी सेवा बाकी राहिली होती आणि देवाने तुला इथे पाठवलं माझ्याजवळ. जेव्हा तू म्हणालीस ना, माझी मुलं मला घेऊन जातील, तेव्हा मी वाट पाहिली, पण मग कळलं की ही वेळ माझी आहे. त्या क्षणात Sumatibai थबकल्या, डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण चेहऱ्यावर हसू होतं. म्हणजे म्हणूनच तू मला इतकं समजतोस, माझा जीव का ओढला जातो तुझ्याकडे, माझा मुलगाच परत आलाय. त्या दिवसापासून ती एकटी नव्हती. ती आणि Dr. Jadhav रोज गप्पा, चहा, जुन्या आठवणी आणि खूप प्रेम. तिला पेन्शन यायची. ती म्हणायची, हे माझं घर आहे, हीच माझी जबाबदारी, माझी पेन्शन इथल्याच खर्चासाठी. आता तिच्या डोळ्यात वाट पाहणं नव्हतं, होतं ते फक्त समाधान आणि आपल्या हरवलेल्या मुलाच्या उबदार सेवेमधून आलेला एक नवा विश्वास. ही गोष्ट आहे एका आईची आणि तिच्या पुनर्जन्मात सेवेसाठी आलेल्या मुलाची. कधी नातं रक्ताचं नसलं तरी आत्म्याचं असतं आणि जेव्हा नातं आत्म्याचं असतं तेव्हा जन्म आणि मृत्यू या दोघांनाही अर्थ नसतो. तुम्हीही कोणाच्या आयुष्यात अशीच एखादी उबदार साथ बनू शकता. सेवा, प्रेम आणि माणुसकीचा हात.